तर हॅलो गाईज, मी श्रेया, गुड मॉर्निंग. तर आज आहे गुरुवारची पूजा. तर चला गुरुवारची पूजा दाखवते. चला बॅक कॅमेरानी. तिची चपाती चालू आहे आणि इकडं देवपूजा.
देवपूजा चालू आहे. आज गुरुवारची पूजा आहे, तर पूजेची तयारी चालू आहे.
तर आता मी आंघोळीच्या आधी हे सगळं पाला झाडून काढला, तरी ह्या झाडाचा पाला पडतोयच, तर तेवढं समजून घ्या. आणि रांगोळीची फरशी सुद्धा मी धुतली, क्लोज करून दाखवते. ही फरशी सुद्धा धुतली. हे बघा, ह्याचा ब्लॉग चालू आहे हाताचा. हे असं करते ती. हॅलो गाईज, इकडं ऊन आहे. आता पाणी चढवलं मी. सकाळ सकाळचं ऊन. तुम्ही कुठे गेलं की? विहानचं इकडं वरडायचं चालू आहे. ए, अगं. थांब आता. बाबा नारळ पानं आणि ते काही काय आणायचं असतं आज, ते आणलेत आणि आता मी देते आईला. तर चला, मी आता बाहेर रांगोळी काढलेली आहे. इथं नाही काढली आहे, कारण की विहान सगळं असं करून टाकतं. हे बघा, इथं केलंय असं. हे बघा, असं केलंय आणि इथं पण असं केलंय. एक तुळशी माता म्हणजे गौरीचं पाय आणि गणपती. तर ही आणि ही रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा गणपती किती छान आलाय ना, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, देवाराची पूजा चालू आहे. ओ ओ विहान काय करायला लागलंय बघूया. काय करतोयस?
कुठं? ए ए, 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 थांब आला. त्या गोंगले आहे. तर पूजा चालू आहे, चला दाखवते. ए, ए, थांब जा. थांबा, विहानचं काय झालं? आता तुळशीचं सगळं केलं आम्ही. हे फुले टाकले थोडे विहानने. तर चला आता पूजा अजून काय बनवले बघूया. चला आता हे सगळं केलं. हार.
पाटावर बसा दोन.